नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम कुसुम सोलार सौर ऊर्जेच्या नावाखाली होत आहे शेतकऱ्यांची फसवणूक. तर ही कशा प्रकारे फसवणूक होत आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी पी एम कुसुम सोलर मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत आणि त्या संदर्भात आता एस एम एस येत आहेत आणि त्या एस एम एसच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक कशा प्रकारे केली जात आहे याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, शासनाने सर्व शेतकऱ्यांना कुसुम सोलर सौर ऊर्जा पंप अल्प दरात देण्याची योजना राबवली आहे. यासाठी शासनाने दिलेल्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करावी लागते. शेतकऱ्यांना यामध्ये mobile number, Aadhaar number, email, photo, सातबारा व बँकेची माहिती भरून कागदपत्रे अपलोड करावी लागतात. ही माहिती भरल्यानंतर I D password येतो. काही महिन्यानंतर शेतकऱ्यांना कळवले जाते, परंतु ऑनलाईन फसवणूक करणारे भामटे शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत. सौर पंपाचे अर्ज दाखल केलेल्या शेतकऱ्यांना फेक लिंक एस एम एसद्वारे लिंक पाठवून त्या लिंकवर तुम्हाला सौर पंप मंजूर झाला आहे, तुम्ही पुढील लिंकवर जाऊन पैसे भरा असे सांगितले जाते. शेतकरी फसवणूक करणाऱ्या भामट्यांच्या जाळ्यात अडकत आहेत. गेवराई तालुक्यातील अर्धामसला येथील शेतकऱ्यांची फसवणूक झाली. येथील शेतकरी अंगद राऊत यांना रविवारी एक मेसेज आला. यामध्ये तुमचे कुसुम सोलार मंजूर झाले असून पुढील लिंक वापरून माहिती भरा असे सांगण्यात आले. संबंधित शेतकऱ्यांनी त्या लिंकचे बटन दाबल्यावर पेमेंटचा पर्याय आला. त्यानंतर शेतकऱ्यांनी एक एकोणीस हजार तीनशे ऐंशी रुपये भरले. पैसे भरल्यानंतर काही वेळाने राऊत यांना आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणी त्यांनी बीड सायबर पोलीस यांच्याकडे तक्रार केली आहे. मित्रांनो, म्हणून असे जर आपल्याला काही एस एम एस आले तर आपण काळजी ही घ्यायची की तो एस एम एस खरा आहे का याबद्दल अगोदर शहानिशा करायची आणि त्यानंतरच त्या लिंकवर आपली माहिती भरायची आहे. अनावधानाने आपल्याला लवकर पंप मिळावा म्हणून आपण लगेच आपली माहिती दाखल करतो, पैसे भरण्याची लिंक येते आणि आपण पैसे भरून आपण मोकळे होतो, पण आपली त्यावेळे तशा वेळेस कधीकधी फसवणूक होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, अगोदर शेतकऱ्यांनी सर्व गोष्टीची शहानिशा करून मगच आपली सर्व माहिती भरावी, त्यामुळे आपली फसवणूक होणार नाही मित्रांनो. म्हणून मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, Subscribe करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा की जेणेकरून त्यांची फसवणूक होऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.